नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण अगदी कल्चर्ड मोती आणि प्युअर पोवळ्यामध्ये मंगळसूत्र घालणार आहोत. म्हणजे चेन मध्ये जे पॅटर्न्स केलेले आहेत, म्हणजे चेन मंगळसूत्रामध्ये आपलं टिपिकल अगदी महाराष्ट्रीयन आणि रत्नांमध्ये एकदम त्यांना छान स्थान आहे की त्यांचे आपल्याला पॉझिटिव्ह इफेक्ट्स, म्हणजे असं की मोती पवळ हे शुभ रत्नामध्ये मानले जातात. तर त्याच्यात आपण मंगळसूत्रामध्ये कॉम्बिनेशन चेन मध्ये करून आपण सुंदर असे मंगळसूत्राचे डिझाईन्स केलेले.
कार्ड कुठलं
तर त्या पद्धतीत आपण डिझाईन बघू शकता. आणि मी त्याच्या प्रथम एक जरा वेगळ्या नवरात्रासाठी स्पेशल आपण हे केलेलं आहे, हा हार केलेला आहे.
ते नाही, मग पेमेंट फक्त वरती काय डिफरन्स आला तो त्याच्याबद्दल होतं ना.
त्यात बसलेली लक्ष्मी फार सुंदर आहे बघा. याचे इयरिंग्स अशा पद्धतीत आहेत.
नेटवर्कच नाही.
आणि एक मी पोवळ्या मोत्याचं मंगळसूत्र स्वतः वेअर केलेलं आहे, म्हणजे घालून तुम्हाला काठ्याच्या साडीवर हे फॅन्सी किंवा आपण पेपर सिल्क असं सगळ्या साड्यांवर जाईल, कारण अगदी सुंदर असं टिपिकल जरी असलं तरी फार असं नाजूक आणि रेखीव आहे. आणि ह्याची किंमत फक्त 3850 मजुरीवर ऑफ आहे. तर ऍक्च्युली हे दसऱ्यापर्यंतच ऑफर आहे. तर पटकन स्क्रीनशॉट घ्या, कारण भरपूर कस्टमरचं असं झालं की स्क्रीनशॉट जरा उशिरा गेल्यामुळे त्यांना ऑर्डर परत 8-15 दिवस मग सणाला मिळणं वेळेत ते कठीण होतं. म्हणून आवडलं असेल तर पटपट लगेच स्क्रीनशॉट घ्या. हा 3850चा आहे, हा 3850चा आहे. आणि प्रॉपर आपलं ग्रॅमवर आहे, मिलीग्रॅम सोनं असल्यामुळे हे एक वेगळं कॉईन हारामध्ये केलेलं आहे, बघू शकता. एकदम म्हणजे नवरात्रासाठी स्पेशल केलेले आहेत वस्तू, म्हणजे अगदी सगळ्या ह्याच्यावर आणि आपल्या नवरात्राच्या स्पेशल सगळ्या साड्यांवरती जसं कलर प्रमाणे आपण वेअर करू त्या पद्धतीत आपण पोवळं, मोती, काळेमणी हे सगळे कॉमन आहे, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यावर जातं. आणि ट्रेडिशनल मध्ये एक जरी घातलं ना तरी पूर्ण आपल्या चेहऱ्याचं लुक फार वेगळं आणि सुंदर येतं. तर आता आपण जवळनं मंगळसूत्र पाहणार आहे, बघू शकता. काळे मणी कॉम्बिनेशन, ताली टाईप ह्याला वाट्यांचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. यात मोती पवळ आपल्याला हवं असेल त्या पद्धतीत करता येईल. फार सुंदर केलेले बघा, इतकं छान आहे. आणि आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. मी मुद्दाम तुम्हाला आता खाली ठेवूनच दाखवते, जे मला वाटतायत अगदी की हा दाखवावा त्या पद्धतीत मी उचलून दाखवतेय. फार सुंदर आहे, पोवळे मोती आणि राईस पर्ल वापरलाय याच्यामध्ये, म्हणजे अगदी राईस सारखं मोती यूज केलाय आणि डबल तारेत गुंफलेला आहे. हे बघा, हा एक वेगळा केलेला आहे बॉक्स चेन आणि नाजूक पोवळं आणि वाटी अशी कारभारी पद्धतीत फार सुंदर साऊथ इंडियन लुक येतं, छान दिसतं. 3850 ऑफर आहे म्हणून. ताली मंगळसूत्र आपण छान फ्रेश चेन वापरलेली आहे. हे पण आहे बघा, इतकं छान लवचिक आहे ना की कसंही टर्न होतं, अगदी चुकून झोपेत जरी वेअर झालं तरी ह्याला काही प्रॉब्लेम नाहीये. बघा जवळ इतकं सुंदर रेखीव आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, म्हणजे वेळेत मिळतील, लिमिटेड स्टॉक आहे. आणि ह्याच्यावर एकदम पूर्णपणे मजुरी ऑफ ठेवलेली आहे, फक्त जेवढं सोनं आहे तेवढीच कॉस्ट आकारलेली आहे. हे पहा, असे जवळनं छान छान पहा. मी जवळ आता दाखवतीये मोती पोवळा कुडींचं मंगळसूत्र. याला इयरिंग्स मॅचिंग हवे असतील तर तुम्हाला वेगळे म्हणजे कॉस्ट आहे त्याची, त्या पद्धतीत मिळेल. हा एक वेगळा केलेला आहे, कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असं छान आहे, सिम्पल सोबर. आता जवळनं सगळे छान पहा, मोती पोवळा आणि चैन कॉम्बिनेशन आणि काळे मण्यांचं कॉम्बिनेशन या टाईप मध्ये आपण केलेलं आहे. आणि किंमत फक्त 3850. फक्त स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअपलाच शक्यतो स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे पटकन ऑर्डर तुमची बुक केली जाते आणि तो पीस तुमचा बाजूला लगेचच ठेवला जातो. आणि ऑनलाईन पेमेंट आहे, जे शक्यतो असं होतं ना. आपण एक सुंदर पीस केलेला आहे. आणि सगळ्यांना माझं नेहमीच आणि आग्रहाचं आणि अगदी प्रेमाने सांगणं आहे की जास्तीत जास्त लोकांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सगळ्या म्हणजे नातेवाईक किंवा फ्रेंड सर्कल यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण हा इतका सुंदर आणि वेगळं केलेलं आहे मोती पोवळं कॉम्बिनेशन आणि प्रॉपर मिलीग्रॅम 300 मिलीग्रॅम पासून याची सुरुवात आहे. म्हणजे सोन्याचं फील दिसतं. मी मुवमेंट आता बोटावरती तुम्हाला दाखवली की जसं सोनं रुळतं त्या पद्धतीत हे छान रुळतंय. म्हणजे त्याच्यात काहीतरी मिलीग्रॅम सोनं असल्याशिवाय ते रुळणार आहे का? नुसतं जर दुसरं मेटल यूज केलं तर ते रुळणार नाहीये. तर हेच मला अगदी सांगायचं होतं. आणि तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ आपला शेअर करा, स्टेटस ठेवा आणि जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. आणि हा चॅनल माझा एकटीचा नाहीये, मला सगळ्यांना हे अगदी मनापासून मी नेहमीच म्हणते आणि म्हणत राहणार, कारण हा चॅनल आपला सगळ्यांचा आहे. त्यामुळे याला सगळ्यांच्या प्रतिसादाने हा चॅनल आपण जास्तीत जास्त प्रतिसाद करून सबस्क्राईब करा असं माझं सगळ्यांना निवेदन आहे. तर नक्की सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करून आपल्या व्हिडिओला तुम्ही छानपैकी प्रतिसाद द्या. आणि नक्कीच आवडला असेल तर आपल्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट घेऊन माझ्या मेसेज करा, ऑर्डर ताबडतोब बुक करा, कारण अतिशय सुंदर ऑफर आहे. मजुरी एकही रुपया याच्यावर नाहीये आणि फक्त सोन्याचेच पैसे आहेत. तर आवडला असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घेऊन ताबडतोब आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.